श्री स्वामी समर्थ. अनेक जणांना रुद्राक्ष धारण करायचा असतो, पण योग्य ते रुद्राक्ष कोणता धारण करावा हे त्यांना कळत नाही. कारण रुद्राक्ष हे अनेक प्रकारचे असतात, जसे की एकमुखी, दोनमुखी, तीनमुखी असे 11, 12, 13, 14, 15 ते 21 मुखी असे अनेक प्रकारचे रुद्राक्ष असतात. मग कोणता रुद्राक्ष धारण केल्यामुळे आपल्याला फायदा होईल हे त्यांना कळत नाही. मग अशावेळी योग्य तो तज्ज्ञांचा सल्ला घेणेच योग्य राहील. पण मी तुम्हाला काही रुद्राक्षाबद्दल माहिती सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणते रुद्राक्ष कोणी धारण करावे याबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर का ते योग्य वाटल्यास तुम्ही ते नक्कीच धारण करू शकता. आता बघा, रुद्राक्ष हा साक्षात शिवस्वरूप मानला जातो. धार्मिक प्रसंगी रुद्राक्ष धारण केल्याने अनेक फलदायित्व आपल्याला लाभते. रुद्राक्षाच्या दर्शनाने जे पुण्य लाभते त्यापेक्षा त्याच्या स्पर्शाने करोडो पटीचे पुण्य लाभते. तसेच तो जर का आपण अंगावर धारण केल्यास असंख्य पटीचे पुण्य आपल्याला लाभते. पण हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टींची काळजी घ्यायची असते. आपल्याला काही विशिष्ट मंत्रजाप करायचा असतो, पूजा अर्चा करायची असते. म्हणून रुद्राक्ष धारण करताना त्याचा उपयोग काय, त्याचा मंत्र काय आणि त्याच्या आराधना कशी करावी या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणे आवश्यक असते. तर आज आपण यामध्ये ते रुद्राक्ष बघणार आहोत. पहिला आहे एकमुखी रुद्राक्ष. हे रुद्राक्ष त्यांनीच धारण करावे ज्यांना एकाग्रता, मनशांती, आध्यात्मिक ज्ञानप्राप्ती, पवित्र वातावरण निर्मिती तसेच आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक शक्तिदायक या गोष्टींचा विकास करायचा आहे. या गोष्टी ज्यांना मिळवायच्या आहेत त्यांनी एकमुखी रुद्राक्ष धारण करावे. हा एकमुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी तर रुद्राक्ष आपल्या घरी आणून दही दूध पंचामृताने धुवून तो रुद्राक्ष आपल्या महादेवाच्या समोर ठेवून ओम ह्री नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि मगच तो आदरपूर्वक धारण करायचा आहे. दुसरा आहे दोनमुखी रुद्राक्ष. जेव्हा स्त्रिया ह्या गर्भार असतात, म्हणजे त्या प्रेग्नेंट असतात, तेव्हा अशावेळी त्यांची शक्ती ही कमजोर झालेली असते. मग तेव्हा शक्तिदायक, समृद्धिदायक आणि लोकसंग्रहकारक असा हा दोनमुखी रुद्राक्ष असतो. म्हणजे स्त्रियांना भरपूर अशी शक्ती प्रदान करतो, त्यांचे मनधैर्य खचू देत नाही. म्हणून त्यावेळी दोनमुखी रुद्राक्ष त्या स्त्रिया धारण करू शकतात. तेव्हा त्यांना तो दोनमुखी रुद्राक्ष आपल्या घरी आणून त्याची दहीदूध पंचामृताने स्नान घालून, अभिषेक घालून त्याला महादेवाच्या जवळ ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि मगच तो धारण करायचा आहे. अशा प्रकारे या दोन रुद्राक्षांची माहिती मी तुम्हाला सांगितली. यानंतर अनेक रुद्राक्षांची माहिती ही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत मी सादर करेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अधिक रुद्राक्षांची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असल्यास कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.